hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जे कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवरती आणि त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून द्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर आवडलं तर लाईक करा आणि शेअर करा. तर आजचा होता गुरुवार, मिस्टरांना सुट्टी होती आणि मी सकाळचे बरेचसे कामं आवरून फ्रेश होऊन मग नाश्त्याला सुरुवात केली होती. नऊ वाजून गेले होते, जवळजवळ साडेनऊ दहाच्या दरम्यान मी नाश्ता करायला सुरुवात केली होती. आणि तसं आम्ही कधीतरी तिघं मायलेकं घरी अस असलो तर कधीतरी नाश्ता करत असतो, पण आज मिस्टरांना सुट्टी होती ना, तर मग ते घरी होते, तर मग त्यांच्यासाठी नाश्ता करते, म्हणजे सगळ्यांसाठीच नाश्ता करत आहे. कधी कधी काय होते, मिस्टर सुट्टीच्या दिवशीसुद्धा ऑफिसला निघून जातात, मग त्या दिवशी नाश्ता होत नाही. मग ज्या दिवशी सुट्टी असते आणि मग ते घरी असतात ना, तर मग तेव्हा नाश्ता होतो आणि बाकी कधीतरी एखाद्या दिवशी होतो. <clears throat> तर इथे सकाळच्या नाश्त्यामध्ये मी बनवणार आहे पोहे, तर त्याचीच तयारी करते. आज ना हप्त्याचा शेवटचा दिवस होता आणि आज जमलं तर भाजीपाला वगैरे आणायचा होता, पण आज ना कोथिंबीर संपली होती घरातली, तर बिना कोथिंबीरचेच पोहे आज बनवणार होते. म्हटलं जाऊ द्या, तर जसे होणार तसे होणार, पण कोथिंबीर असली ना की मग पोह्यांना चव जरा वेगळी लागते आणि कोथिंबीर नसली तर ते वेगळेच पोहे लागतात. आमच्याकडे ना विदर्भामध्ये तर्री पोहे मिळतात. आज पोहे बनवले तर मी त्याच निमित्तानं आज ना जुन्या आठवणी आल्या, म्हणजे गावाकडच्या आठवणी आल्या की आपण तिकडे असताना कसं तर्री पोहे वगैरे खायचो सकाळच्या नाश्त्यामध्ये, हे सगळं. तर त्या सगळ्या गोष्टी ना अशा आठवतात आणि त्या पदार्थांना मिस करतो आपण इकडे ना, जेव्हा आपल्याला मिळत नाही तेव्हा. गावाकडे गेल्यानंतर सुद्धा कधीतरी असं खायला मिळत नाही, जायलाच मिळत नाही बाहेर, त्याच्यामुळे तिकडे गेल्यानंतर खायला मिळत नाही, असं तिकडच्या पदार्थांचा आनंद घेता येत नाही. मग आता इकडे आल्यानंतर जसं होते आपल्याकडनं तसं बनवायचं, म्हणजे तर्री पोहे बनवायचे म्हटले तर मग अजून जास्त वेळ लागणार, म्हणून मग ना पोहेच बनवायचं आणि मग तेच खायचं असंच ठरतं. तर मग एखा एकदा मी बनवले होते तर्री पोहे आणि तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर केले होते, बरेच दिवस झाले त्या गोष्टीला. आणि मग आता तर खूपच दिवस झाले, म्हणजे महिनेच झाले की मी तर्री पोहे वगैरे काही बनवले नाही. पोहे बनवण्यासाठी सगळी तयारी करून घेतली आणि ते मग पोहे फोडणी देऊन दिले आणि ते सगळे चांगले मिक्स करून घेत आहे. आमच्या विदर्भामध्ये तुम्ही कधी गेलात ना तर नक्की तर्री पोहे खाऊन बघा कसे लागतात, तर खूपच भारी लागतात. चला इथे आमचे पोहे तयार आहे आणि इथे मुलांसाठी, मिस्टरांसाठी आणि माझ्यासाठी असे आम्ही आता प्लेटमध्ये <laughs> पोहे काढून घेणार होते. तर अद्विकचं चालू होतं की ही माझी डिश आहे आणि या डिशमध्ये मला दे मम्मी, तर त्याच्यावर खूप हसू आलं. अद्विक इतका इतका छान बोलतो, इतका छान कृत्या करतो ना की इतकं हसायला येतं आणि इतका लाडसुद्धा येतो, काही विचारू नका. आणि तो मला काही सोडत नाही. किचनमध्ये मी कोणतंही काम करू द्या, माझ्या तो शेजारी असणार, लुडबुड लुडबुड करणार. आता त्याच्या डिशमध्ये मी काढून दिल्यानंतर म्हणते इथे दादाला दे, तिथे पप्पाला दे, तिथे तू घे मम्मी असं. तर चला नाश्ता काढून घेतला प्लेटांमध्ये आणि त्यानंतर बसलो आम्ही चौघेही इथे नाश्ता करायला. तर शिवांश आणि शिवांशचे पप्पा बे सोफा कम बेडवरती बसलेले मस्त नाश्ता करत आहे आणि इथे मी आणि अद्विक बसलेलो आहो खाली, तिथे आम्ही नाश्ता करायला बसलो. मिस्टरांचं नेहमीच असतं, जेव्हा सुट्टी असते त्यांना एवढा एवढे फोन येतात ना ऑफिसमधून की विचारू नका. आणि खातानासुद्धा त्यांना सु सुचू देत नाही फोन एवढं, आणि खाताना पिताना जास्त फोन वाजतात आणि मग त्यावेळेने त्यांना उचलावेच लागतात. ते बघा तुम्हाला दिसत असणार मिस्टर पोहे खात आहेत, तेव्हा ते फोनवरती सुद्धा बोलत होते. तर नेहमीच असं असतं, जेव्हा ते घरी असतात ना, सुट्टीचा दिवस असला की त्यांना इतके फोन येतात, इतके फोन येतात, ते तर परेशान होऊनच जातात, पण आम्हीसुद्धा त्यांच्यासोबत परेशान होतो. मला तर खूपच चीड येते की तुम्ही एक दिवस घरी असता आणि बाबा तुम्ही फोनवर तुम्हाला फोनच येतात, फोनवरच तुम्हाला बोलत राहावं लागतं असं.
Our hearts beat.
तर नाश्ता वगैरे करून झाला आणि नाश्त्याची बरीच भांडी पडली होती, चहाची पण भांडी पडली होती. सोबत ना मला तेलाची कॅनसुद्धा घासून घ्यायची होती, कारण तर किराण्यामध्ये मी डीमार्टमधून जेव्हा तेलाचे पॉकेट आणले होते ते फोडले नव्हते आणि जुनं तेल होतं, त्याच्यामुळे मग असं वाटत होतं की ती कॅन घासून घ्यावी चांगली, अंदरून वगैरे बाहेरून वगैरे चांगली धुवून घ्यावी आणि त्यानंतर मग नवीन जे काही तेल आणलं ना ते भरून घ्यावं. तर कॅन घासता घासता माझ्या लक्षात आलं की मी गरम पाणी ठेवलंच नाही, म्हणून मग तेव्हाच पातेलं घासलं आणि लगेच गरम पाणी दुसऱ्या गॅसवरती ठेवून दिलं. नाश्ता केल्यानंतर लगेच कुकर लावून दिलं. म्हटलं चला कुकर होईपर्यंत माझी भांडी वगैरे घासून होतात, म्हणून मग कुकर लावून दिलं आणि त्यानंतर भांडी घासायला घेतली आणि कॅन घासता घासता गरम पाणीसुद्धा ठेवून दिलं बाजूला कॅन धुवायला, कारण तर जी तेलाची कॅन असते ती आतमधून खूप तेलकट असते आणि मग ते तेलकटपणा निघून जावं याच्यासाठी गरम पाणी लागतं आणि गरम पाण्याने खरंच चांगली तेल तेलकट वस्तू कोणतीही असू दे ती चांगली क्लीन होते. तर मग मी नेहमी हेच हेच काम करते की गरम पाण्याने चांगली कॅन आतू आतमधून धुवून घेते. त्यानंतर मग आता मी साबण वापरते भांडीची, त्याच्यामुळे भांड्याच्या साबणीमध्ये थोडंसं पाणी असं विरघळ म्हणजे साबण विरघळ विरघळवते पाण्यामध्ये आणि मग ते पाणी ना कॅनमध्ये टाकून परत त्याच्यात गरम पाणी टाकून ते चांगलं हलवून हलवून धुवून घेते. कारण तर <clears throat> एवढी मोठी कॅन घासायला आतमधून जमत नाही, कारण तर त्या तेवढं त्याचं तोंडच नसतं कॅनचं की आतमध्ये आपला हात जाणार आणि मग आपण ते घासून घेऊ शकतो किंवा ब्रशनी पण होणार नाही, म्हणून मग ते गरम पाणी टाकून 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 चांगली क्लीन करून घेते. असं तीन चारदा मस्त गरम पाणी टाकून टाकून चांगली क्लीन करून घेतली कॅन आणि मग माझी ही जी तेलाची कॅन आहे ती मस्त स्वच्छ क्लीन झाली आतमधून आणि त्यानंतर बाहेरूनसुद्धा तेलकट भांड्यांवरती न नेमकी धूळ बसतात आणि ते मग खरं खूपच खराब दिसते. तर इथे तेलाची कॅन जी आहे ती घासून ठेवून दिली आणि जेवढे काही भांडे घासून घेतले होते ना ते सगळे टपामध्ये ठेवून दिले आणि मग लगेच स्वयंपाकाला सुरुवात करणार होते. कारण तर मग काय होते, हे असे नाश्त्याची चहा पाण्याची भांडी पडली असली मग त्याच्याचकडे सारखं लक्ष जातं आणि मग स्वयंपाक केल्यानंतर परत बरेच भांडी पडतात, म्हणून मग म्हटलं की जेवढे झाले ना तेवढे भांडे घासून घ्यावे आणि मग त्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करावी. ते भांडे घासून घेतले, सोबत मग गॅस ओटा वगैरे चांगला क्लीन करून घेतला, पाणी सांडलं होतं त्याच्यावरती त्याच्यामुळे तर मग इथे गॅस ओटा वगैरे चांगला क्लीन करून झाल्यानंतर मग परत स्वयंपाकाला सुरुवात केली. वरण भाताचं कुकर झालं होतं, मग फक्त आता भाजी आणि चपात्या करायच्या बाकी होत्या. तर भाजीमध्ये काय करायचं हा प्रश्न होता आणि स आज शेवटचा दिवस होता भाजीपाल्यांचा सुद्धा आणि या हप्त्याचा सुद्धा. तर शेवटी काय शिल्लक राहिलं होतं माझ्या घरामध्ये भाजीचं, तर ते पत्ताकोबी. पत्ताकोबीच तेवढी शिल्लक राहते, बाकी मग काहीच शिल्लक न राहत नाही. तर पत्ताकोबी असं होते की एकदा भाजी करून झाली की दुसऱ्यांदा भाजी करावीशी वाटत नाही. पण काय होते ना, मग आता भाजीसाठी काहीच दिसलं नाही की मग तिच्यावरच हात जातो आणि मग ती करावीच लागते. तर तसंच झालं. आधी मी ब- पत्ताकोबीची भाजी करून घेतली होती, त्यात ती थोडीशी शिल- शिल्लक होती, तर मग आज करून घेतली. आता मी पत्ताकोबीची भाजी करून देताना करत असताना इथे अद्विकचं काय चाललं होतं, तर अद्विकचं चाललं होतं की काय करताय तू? मी म्हटलं पत्ताकोबीची भाजी. मग त्याला शिकवत होते कोबीची भाजी, बस असं शिकवत होते. तो म्हणत होता शब्द, इतकं हसायला येत होतं. अलग अलग शब्द शिकवले की तो बोलायचा, पण जोड शब्द श- म्हणायला सांगितलं की मग तो बोलायचाच नाही. इतकं इतकी मजा आली. चला असं भाजी फोडणी देऊन दिली आणि भाजी शिजायला ठेवून दिली. इकडे भाकर मी करते माझ्यासाठी, कारण तर जे डीमार्टमधून ज्वारी आणली होती ना ती मी दळून आणली होती. आणि मी आता रोज सकाळी एक भाकर आणि रात्री एक भाकर अशी बनवून खाते मी माझ्यासाठी. शिवांशचे पप्पा नाही खात भाकर वगैरे, त्यांना आवडत नाही, म्हणून मग त्यांच्यासाठी चपात्या, मुलांसाठी चपात्या आणि माझ्यासाठी भाकर. आज जरासं पीठ ना थोडंसं जास्त भिजवल्या गेलं, म्हणून म्हटलं चला थो छोट्या छोट्या पातळ पातळ दोन भाकरी कराव्या, म्हणजे उरली तरी संध्याकाळी खाता येणार आणि शिळी भाकर खरंच छान लागते. तर म्हटलं चला, तर मिरच्यासुद्धा मी तळून घेतल्या त्या भाजी फोडणी द्यायच्या आधी. तर मिरच्या पण होत्या तोंडी लावायला. इकडे मी भाकरी करत होते आणि अद्विकनं तिकडे गॅलरीमध्ये गेला आणि तिकडनं त्याने कॅन आणली उचलून <laughs> तेलाची, जी मी घासली होती आणि उन्हामध्ये सुकायला ठेवली होती. तर चांगल्या चांगली कॅन सुकली होती. थोडंफार मला असं वाटत होतं की तिला अजून सुकायला ठेवायला पाहिजे, तर मग पुरं परत मी उचलून नेऊन ठेवून दिली होती नंतर. पण तोपर्यंत म्हटलं आता भाकर करत आहे, तर मग आता जाऊ दे, भाकर पहिले शिजवून घेते आणि त्यानंतर मग जे काही आहे ते बाकीचे कामं करते. तर पहिली भाकर मी जे शिजायला टाकली होती ना, ठेवली होती ना, ती आता इथे मस्त चांगली शेकून घेते दोन्ही बाजूनी. जर नरम भाकर आवडत असेल तर मग अशीच फुगल्यानंतर उचलून गरम गरम किंवा नरम अशी भाकर खाऊ शकतो आपण. पण जर थोडीशी कडक खायची आवड असेल तर मग थोडीशी परत शेकून घ्यायची. तर मला थोडी कडक भाकर पाहिजे म्हणून मस्त चांगली शेकून घेतली. भाकरी झाल्यानंतर चपात्या करून घेतल्या आणि आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतलं. जेवण करून झाल्यानंतर थोडासा आराम केला. आराम केल्यानंतर मग आता दुपारचे चार वाजले होते. मग आम्हाला चहा लागतो. मिस्टर तर तसे घरी होते आणि मग मी पण घरी असली की चहा घेतेच. तर म्हटलं चला सगळं आता दोघांसाठी पण चहा करावा. तर इथे एकीकडे चहा बनवायला ठेवून दिला आणि दुसरीकडे तेलाची कॅन जी धुतली होती ती चांगली सुकली होती. तर मग आता त्याच्यामध्ये तेल भरून घेत आहे. हे डीमार्टमधून आणले आणला आणलेला किराणा होता, त्यामध्ये तेलाचे पॉकेट आणले होते आणि मी नेहमी तेलाचे पॉकेट आणते आणि फक्त त्या कॅनमध्ये भरून ठेवते. तर पॉकेटांमधलं तेल भरून झालं की पॉकेट जे आहे ना ते छोटंसं तेलाचं भांडं आहे माझ्याकडे, त्यावरती मी असे ठेवून देते. म्हणजे त्यातलं थेंब थेंब तेल असं जे आहे ते त्या भांड्यामध्ये पडतं आणि मग पॉकेटं सगळे खाली होतात, मग ते फेकून देत असते. चला तेलाचं तेल भरून झालं, तेलाची कॅन उचलून ठेवून दिली आणि ते चहा पण उकळून तयार होता. तर मग आता इथे चहा मी कपांमध्ये काढून घेते. तर मिस्टरांना चहासोबत बिस्किट वगैरे आवडतात, तर मग इथे त्यांनी बिस्किट घेतले खायला आणि सोबत चहा, आणि मी फक्त चहा घेत आहे. मला चहाच आवडतो, बिस्किट वगैरे आवडत नाही. आणि दुधाची वगैरे चहा असते तर त्याच्यासोबत ब्रेड वगैरे मला आवडतात, तर मग मी ब्रेड किंवा खारी असं खाते, पण बिस्किट तर अजिबात नाही, मला नाही आवडत बिस्किट चहासोबत.
असो, इकडे शि शिवांश गेम खेळत होता आणि अद्विक झोपलेला होता आणि आम्ही दोघीजण चहा घेत होतो. आता चहा घेऊन झाल्यानंतर मिस्टर म्हणाले की आपण आज गार्डनला जाऊ मुलांना घेऊन. आणि मला नवलच वाटलं, कुठून सूर्य उगवला आज. <laughs> तर म्हटलं म- स्वतःहून म्हणाले की आज गार्डनला जाऊ मुलांना घेऊन, नाहीतर त्यांना कंटाळा येतो असं बाहेर फिरायचा. तर खूप जबरदस्ती केली की मग चलतात, पण मग ते मग मग कोणी ना कोणी त्यांचे मित्रपरिवार असते, मग त्यांना घेऊन आम्ही जात असतो. मग आज ते स्वतःच म्हणाले की चल आता मुलांना घेऊन गार्डनला जाऊ, वेळ आहे तर. तर मग आम्ही सगळेजण आलो गार्डनला. आणि आज मी म्हटलं त्यांना, मी आज मुलांना अजिबात खेळवणार नाही, मी नेहमी नेहमी एकटी येते मुलांना घेऊन आणि मीच खेळवते, आज तुमची बारी, तुम्ही मुलांना खेळवा, ती जबाबदारी तुमची. तर त्यांनी ॲक्सेप्ट केली. आणि मग आता आम्ही आलो गार्डनमध्ये आणि बघा आता इथे मुलांसोबत मिस्टर खेळते. मी काहीच मुलांना खेळवलं नाही, सगळं काही जे आहे ते मुला मुलांना मिस्टरांनीच खेळवलं गार्डनमध्ये, तेच खेळले त्यांच्यासोबत, त्यांनीच खेळवलं मुलांना. तर खूप मज्जा आली गार्डनमध्ये भरपूर. इकडे अद्विक छोट्या बॉलसोबत खेळत होता, शिवांश मोठ्या बॉलसोबत खेळत होता. सारखा त्या गार्डनमधल्या झाडांमध्ये त्याचा बॉल जायचा आणि तो शिवांशला आवाज द्यायचा, दादा माझा बॉल काढून दे, <laughs> आणि तो येऊन त्याला बॉल काढून देत होता. असं दोन तीनदा शिव अद्विककडनं झालं. आणि मग म्हटलं चला तिकडे जाऊन बसलेलं बरं, तिकडे खेळलेलं बरं. तर मग आता तो शिवांश आणि शिवांशचे पप्पा जे ते गार्डनच्या तिथे खेळत होते आणि अद्विक माझ्याजवळ होता, तर तिकडे जायचं होतं त्याला. तर शिवांशनी उचलून घेऊन गेलं घेऊन गेला तो तिकडे खेळायला. आता इथे बघा शिवांशनी इथून पडतो, म्हणजे इथे तो खेळत नाही, त्याच्या वयाचे बरेच मुलं होते खेळत, तर त्याला असं वाटत होतं की मुलांसोबत खेळलं पाहिजे. आपला बॉल घेतला आणि तो तिकडे हळूहळू हळूहळू तो तिकडे <laughs> जायला लागला, तर तो दुसऱ्या मुलांसोबत खेळायला लागला. आणि मग आता शिवांशचे पप्पा आणि अद्विक असे आता दोघेजण इकडे खेळत आहे. तर खूप मजा आली. कधी वाटलंच नव्हतं की मग मिस्टर स्वतःहून म म्हणतील आणि मग गार्डनमध्ये वगैरे जावं लागणार आज. पण संधी मिळाली तर म्हटलं सोडायची कशाला, चला आपण जाऊ त्यांना घेऊन आणि त्यांनाच खेळायला सांगू मुलांसोबत. तर तिकडे खेळलो आणि मग इकडे खेळण्यांकडे आलो. तर अद्विकला इथे बसवलं, इतका रडत होता इतका रडत होता फिरवल्यानंतर की काही विचारायचं काम नाही. मग मिस्टरांनीच त्याला उचललं आणि मग त्याला परत दुसऱ्या खेळण्यावरती खेळवलं. तिथे घसरपट्टी आहे. शिवांशला तर काही खेळवावं लागत नाही, तो मस्त खेळतो आपल्या मनाने, मनमर्जीचा मालक आहे खेळण्याच्या बाबतीत आणि तो आपल्या पद्धतीने खेळत होता. पण अद्विकला खेळवावं लागत होतं, कारण की तो लहान आहे, त्याला तोल सांभाळत नाही, त्याला एवढं कळत नाही की कुठून आपण पडणार, कुठं चाललो तर काय होणार, हे सगळं कळत नाही, म्हणून मग त्याला खेळवावं लागलं. तर इथे बघा आम्ही आता मस्त खेळून झालं मुलांना आणि मग नंतर आम्ही घराकडे निघालो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.